हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथून पुढे म्हणजे आजचा आणि इथून पुढचे दोन चार दिवस आपण पूर्ण बोटनेकची जी सेरीज आहे ना ते व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे boat neck ब्लाऊजविषयी, ब्लाऊजच्या रिलेटेड. आणि त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते ते म्हणजे चार्ट. कोणताही ब्लाऊज असू द्या, कटोरी असू द्या, फोटक्स असू द्या, कोणताही असू द्या, त्या ब्लाऊज शिवण्याआधी तुमच्याकडे चार्ट असायला पाहिजेत. आणि चार्ट असेल तर तिथून पुढे तुम्ही ब्लाऊज मापं कशी घ्यायची, कटिंग कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं हे सगळं सविस्तर ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्याच्यामुळे आज आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यात पहिला तुम्हाला boat neck ब्लाऊजचा चार्ट देणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मग मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापं घेऊन boat neck ब्लाऊजचं पेपर कटिंग सांगेन आणि परवाच्या ब्लॉगमध्ये आपण मग स्टिचिंग बघूयात. असे तीन दिवस तुम्ही मला तुमचे द्या आणि तीन दिवसातच म्हणजे चौथ्या दिवशी तुम्हाला तुमचा boat neck ब्लाऊज शिवायला येणार म्हणजे येणारच. आता boat neck ब्लाऊजमध्ये तुम्ही कटोरी शिवू शकता आणि प्रिन्सेस कटही शिवू शकता, असा काहीच प्रॉब्लेम नसतो. त्यानुसार कमी जास्त मापं घेऊ शक करायचे असतात आपल्याला, कुठे काय बदल करायचे असतात ते मी तुम्हाला पुढे सांगेन. पण आत्ताच्या हे जे चार दिवस आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला princess cut boat neck blouse सांगणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढचे चार दिवस तुम्ही माझ्यासोबत राहा आणि शंभर टक्के खात्री देते की पाचव्या दिवशी तुम्हाला तुमचा boat neck ब्लाऊज शिवायला येणार आणि तोही कोणत्याही साईजचा कोणत्याही साईजचा boat neck ब्लाऊज तुम्ही पाचव्या दिवशीपर्यंत शिवायला शिकाल ही मी तुम्हाला गॅरंटी देते. तर वेळ न घालवता आजचा जो काही चार्ट आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर सुरुवात करूया.
तर चला वेळ न घालवता boat neck ब्लाऊजचा चार्ट आपण बघूयात. त्यासाठी इथं मी इथं पाच कॉलम करून घेतले. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत लगेचच कॉलम करून घ्या वहीमध्ये आणि तुमच्या की जी काही नोट्स आहेत त्याच्यामध्ये लिहून घ्या. तर पहिला कॉलम आहे साईज, नंतर शोल्डर, मुंडा, गळा रुंदी आणि उंची, असे पाच कॉलम लागतात boat neck चार्टसाठी. ठीक आहे, तर आता साईजनुसार आपण मापं कशी घ्यायची ते बघूया. तर अठ्ठावीस साईजसाठी शोल्डर आहे सहा इंच, मुंडा आहे सहा इंच, गळा रुंदी आहे चार इंच आणि गळ्याची उंची आहे चार इंच. त्यानंतर तीस साईज, तीस साईजसाठी शोल्डर आहे सहा पॉईंट तीन इंच म्हणजे सहा आणि तीनवरती लाईन, ते कशा घ्यायच्या लाईन ते तुम्हाला कटिंग करताना मी सांगेनच. त्यानंतर मुंडा आहे सहा पॉईंट तीन, गळा रुंदी आहे चार आणि गळा उंची आहे चार. ठीक आहे, त्यानंतर पुढची साईज आहे बत्तीस, बत्तीस साईजसाठी शोल्डर आहे सहा पॉईंट पाच, त्यानंतर मुंडा आहे सहा पॉईंट तीन, गळ्याची रुंदी आहे चार आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट तीन. त्यानंतर पुढची साईज आहे ती म्हणजे चौतीस साईज, चौतीस साईजसाठी शोल्डर आहे सात इंच, मुंडा आहे सहा पॉईंट आठ इंच, गळ्याची रुंदी आहे चार पॉईंट तीन इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर पुढची साईज, पुढची साईज आहे छत्तीस, छत्तीस साईजसाठी शोल्डर आहे सात इंच, त्यासोबत मुंडा आहे सात इंच, गळ्याची रुंदी आहे चार पॉईंट तीन इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर पुढची साईज आहे अडोतीस साईज. अडोतीस साईजसाठी शोल्डर आहे सात पॉईंट तीन इंच, मुंडा आहे सात पॉईंट तीन इंच, गळ्याची रुंदी आहे चार पॉईंट पाच इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर चाळीस साईज. चाळीस साईजसाठी शोल्डर आहे सात पॉईंट पाच इंच, मुंडा आहे सात पॉईंट पाच इंच, गळा रुंदी आहे चार पॉईंट पाच आठ इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर पुढची साईज आहे बेचाळीस साईज. बेचाळीस साईजसाठी शोल्डर आहे सात पॉईंट आठ इंच, मुंडा आहे सात पॉईंट आठ इंच, गळा रुंदी आहे चार पॉईंट आठ इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर चव्वेचाळीस साईजसाठी शोल्डर आहे आठ इंच, मुंडा आहे आठ इंच, गळ्याची रुंदी आहे पाच इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर शेहेचाळीस साईज. शेहेचाळीस साईजसाठी शोल्डर आहे आठ पॉईंट तीन इंच, मुंडा आहे आठ इंच, गळा रुंदी आहे पाच इंच, गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर अठ्ठेचाळीस साईज. अठ्ठेचाळीस साईजसाठी शोल्डर आहे आठ पॉईंट तीन इंच, मुंडा आहे आठ इंच, गळा रुंदी आहे पाच पॉईंट तीन इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. त्यानंतर पुढची साईज आहे पन्नास साईज. पन्नास साईजसाठी शोल्डर आहे आठ पॉईंट पाच इंच, मुंडा आहे आठ इंच, गळा रुंदी आहे पाच पॉईंट पाच इंच आणि गळ्याची उंची आहे चार पॉईंट पाच इंच. तर माझ्यासोबत तुम्ही हा चार्ट लिहून घेतलेला असेल अशी आशा करते, कारण आता मी हा चार्ट मुजवते जेणेकरून तुम्हाला मला डायग्राम काढून व्यवस्थित एक्सप्लेन करता येईल. त्यासाठी मी इथे एक साईज ठेवून घेते, बत्तीस साईजचं जे काही चार्टमधले माप आहे ती ठेवून घेते आणि बाकीचं सर्व मी इथं पुसून घेते. म्हणजे मग चार्ट दिल्यानंतर तुम्हाला थोडंसं आयडिया येईल की नेमकी मापं टाकायची कशी असतात ते. ठीक आहे, तर चला वेळ न घालवता डायग्राम बघूयात कशी करायची, कोणती मापं कशी टाकायची. तर मी इथं बत्तीस साईजचं माप इथं ठेवून घेतलेलं आहे जेणेकरून तुम्हाला एक्सप्लेन करता यावं मला त्यासाठी. आता बत्तीस साईज म्हणजे आपल्या छातीची जी रुंदी आहे ती बत्तीस आहे. मग आता कॅल्क्युलेशन करता आपण कसं करतो, छत बत्तीसचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन ही आपली रुंदी अशी असते ब्लाऊजची. म्हणजे एकूण रुंदी आली दहा, दहावरती एक मार्किंग केलं. आता उंची तर मी अंदाजे टाकते, आपण ज्यावेळेस कटिंग करू ना त्यावेळेस उंची जी ब्लाऊजची असेल ती तेवढी आपल्याला टाकायची असते. आणि उंची आणि रुंदी टाकून आपल्याला असा बॉक्स तयार करायचा असतो ब्लाऊजसाठी. हे तर तुम्हाला माहीतच असेल, प्रत्येक ब्लाऊजसाठी असा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यावा लागतो. ठीक आहे, तर आता रुंदीचा आणि उंचीचा इथं ब्लॉक बॉक्स आपला रेडी झालेला आहे. आता आपण ही आपली जी माप आहे चार्टमधली ती टाकूया बत्तीस साईजची. सगळ्यात पहिला आपण टाकूया शोल्डर. शोल्डर किती आहे? साडेसहा इंच. तर बघा इथं साडेसहा इंचवरती मी व्यवस्थित टेप ठेवते उभ्या लाईनीला, म्हणजे आपल्या उंचीची जी आडवी लाईन आहे तिथे साडेसहावरती मार्किंग केलं. त्यानंतर दुसरं काय आपलं माप आहे मुंड्याचं. मुंडा किती आहे? सहा पॉईंट तीन इंच, म्हणजे सहा आणि वरती तीन रेषा. लक्षात ठेवा वरचं पॉईंट म्हणजे वरच्या तीन रेषा. आता व्यवस्थित इथं मी स्ट्रेट लाईन ड्रॉ केली पट्टीने. आता हा बॉक्स तयार करून घेते मुंड्यासाठीचा. ठीक आहे. आता हा बॉक्स तयार झाला की पुढच्या लाईनीचा आपल्याला काही संबंध नसतो. जो आपण बॉक्स तयार करताना पहिल्यांदा ओढली होती ती आपण आता मोजून घेतली, म्हणजे तुम्हाला थोडं समजेल. त्यानंतर आता बघा आपल्याला टाकायची आहे गळ्याची रुंदी. गळ्याची रुंदी आपल्याला ज्या लाईनीवरती आपण शोल्डर टाकला त्या लाईनीवरती टाकायची. इथं चार गळ्याची रुंदी भरत होती आणि तिथूनच खाली गळ्याची उंची टाकूया चार इंच. ठीक आहे, दोन्ही माप आपण इथं टाकून घेतलेले आहेत बघा. आता इथं गळ्याची उंची टाकून मी पट्टीने व्यवस्थित लाईन ड्रॉ करून बॉक्स तयार करून घेते. आता वरती इथं आपलं चार इंच आहे गळ्याची रुंदी. मग काय होतं खाली कधी कधी कमी भरतं बघा, इथे सुद्धा व्यवस्थित भरलं नव्हतं, तर इथं खाली चेक करायचं परफेक्ट आपली वरती आणि खालती दोन्ही साईडला सेम गळ्याची रुंदी यावी. तर बघा थोडंसं इथं हे झालं होतं आणि असं थोडंसं जरी चुकलं तर आपला ब्लाऊज बिघडतो, त्याचं फिनिशिंग बिघडतं. आता मीटर पट्टी अशी ठेवून एक इंचावरती आपल्याला डॉट द्यायचा आणि मग आपला बोटनेकचा जो आकार असतो म्हणजे गोलाकार असतो तो असा बघा व्यवस्थित ह्या डॉटवरून जॉईन करायचा आणि त्यानंतर आपल्याला इथं मुंड्याला सुद्धा गोलाकार द्यायचा एक इंचावरती बघा. आणि ही जी वरची आपली मुंड्याची लाईन असते त्याचा नेहमी मध्य काढायचा, म्हणजे मग काय होतं जो शेप आहे ना मुंड्याचा तो परफेक्ट येतो, चुकत नाही. त्यासाठी नेहमी ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता जी आपली चार्टमधली मापं होती ती कशी कुठे टाकली तुम्हाला समजलं? बरं नसेल समजलं तर तुम्हाला अजून थोडंसं डिटेलमध्ये सांगते. इथं आपण टाकलेलं आहे गळ्याची उंची आणि रुंदी. ही वरतून खाली आपण टाकली उंची, आडवी टाकली होती रुंदी. हे बघा इथे आडवी आपण ही जी रुंदी टाकली होती. त्यानंतर इथं आपण टाकले होता शोल्डर आणि त्याचबरोबर खालच्या साईडला आपण टाकलेला होता मुंडा. एवढी मापं, हे अशी डायग्राम असते बोटनेक ब्लाऊजची. ठीक आहे,
तर स्टेप बाय स्टेप आपण बघितला बोटनेक ब्लाऊजचा चार्ट आणि डायग्रामसुद्धा मी तुम्हाला इथं काढून दाखवले. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मापं घेऊन पेपर कटिंग बघूया आणि परवाच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज शिवूया. तर त्यासाठी माझ्यासोबत राहा दोन दिवस तुम्हाला सगळं काही समजवण्यासाठी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला उद्याचा व्हिडिओ सगळ्यात पहिला त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो लवकर बघता येईल. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.